नमस्कार सर्वांना, मी संकेत खडसे आपलं सकाळ यूट्यूब चॅनलवर स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात करते. तर पहिला पी वाय क्यू होणार P Y Q P S I दोन हजार चौदा. खालील विधानांचा विचार करा. अ डॉक्टर बी आर आंबेडकर हे मसुदा समितीचे अध्यक्ष होते. ब श्री एच जे खांडेकर हे या समितीचे सदस्य होते. पर्यायी उत्तरे: एक ब बरोबर आहे, दोन अ बरोबर आहे, तीन अ व ब दोन्ही बरोबर आहेत, चार अ व ब दोन्ही चूक आहेत. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार दोन अ बरोबर आहे. पुढील P Y Q P S I दोन हजार चौदा. खालीलपैकी एकोणीसशे पस्तीसच्या भारत सरकारच्या कायद्याचे वैशिष्ट्य कोणते? अ प्रांतीय स्वायत्तता, ब संघराज्याचे न्यायालय, तीन केंद्रात द्विदल राज्यपद्धती, ड दोन सभागृहात असलेले संघीय कायदे मंडळ. पर्यायी उत्तरे: एक अ आणि ड फक्त, दोन अ क ड फक्त, तीन अ ब क आणि ड, चार ब आणि क फक्त. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार तीन अ ब क आणि ड. पुढील P Y Q A S O दोन हजार चौदा. राजकुमारी अमृत कौर हता कोणत्या मतदारसंघातून संविधान सभेवर निवडून आल्या होत्या? पर्याय आहेत एक बिहार, दोन केंद्रीय प्रांत, तीन बॉम्बे, चार पंजाब. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार दोन केंद्रीय प्रांत. पुढील P Y Q S O दोन हजार चौदा. नऊ डिसेंबर एकोणीसशे छेचाळीस रोजी दिल्ली येथे घटना समितीची पहिली बैठक घेण्यात आली. या समितीचे तात्पुरते अध्यक्ष म्हणून पुढीलपैकी कोणत्या व्यक्तीने कामकाज पाहिले? पर्याय आहेत एक डॉक्टर बी आर आंबेडकर, दोन डॉक्टर राजेंद्र प्रसाद, तीन डॉक्टर सच्चिदानंद सिन्हा, चार पंडित जवाहरलाल नेहरू. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार तीन डॉक्टर सच्चिदानंद सिन्हा. पुढील P Y Q S T I दोन हजार चौदा. कोणत्या राजकीय पक्षाचे संविधान सभेत केवळ एक उमेदवार निवडून आले होते? पर्याय आहेत ए कृषक प्रजा पक्ष, B scheduled caste federation, C communist पक्ष, डी अपक्ष. पर्याय उत्तरे: एक फक्त ए सी डी, दोन फक्त बी सी डी, तीन फक्त ए बी डी, चार फक्त ए बी सी. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार चार फक्त A B C. P S I दोन हजार तेरा. खालीलपैकी कोणती अकराव्या पंचवार्षिक योजनेची उद्दिष्ट समजता येतील? पर्याय आहेत ए संपूर्ण देशाकरिता सकल देशीय उत्पादन जी डी पी नऊ टक्केपर्यंत नेणे, बी दुर्बल घटकांकरिता अन्न व पौष्टिक आहाराची व्यवस्था करणे, सी सकल देशी उत्पादन जी डी पी आठ टक्केपर्यंत नेणे, डी दरडोई सकल देशी उत्पादनात जी डी पी वार्षिक वृद्धी सात पॉईंट सहा टक्के व्हावी. पर्यायी उत्तरे: एक ए बी सी, दोन ए डी, तीन बी सी, चार ए बी सी डी. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार दोन ए डी.
पुढील पी वाय क्यू महाराजपत्रित पूर्वपरीक्षा दोन हजार तेवीस. मानवी विकास निर्देशांकांमध्ये बहुआयामी दारिद्र्य निर्देशांकांचे रिकामी जागा तीन आयाम प्रतिबिंबित होतात. अ आरोग्य, ब उत्पन्न, क शिक्षण, ड राहणीमान. पर्यायी उत्तरे आहेत एक अ, ब आणि क, दोन ब, क आणि ड, तीन अ, क आणि ड, चार अ, ब आणि ड. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार तीन अ, क आणि ड. पुढील पी वाय क्यू संयुक्त गट क दोन हजार एकोणवीस. साक्षरता शिक्षण हा प्रामुख्याने कोणत्या प्रकारच्या विकासाचा निर्देशांक आहे? पर्याय आहेत एक मानवी साधनसंपत्ती विकास, दोन भौगोलिक विकास, तीन आर्थिक विकास, चार राजकीय विकास. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार एक मानवी साधनसंपत्ती विकास. पुढील P Y Q S T I दोन हजार पंधरा. दोन हजार दहापासून मानवी विकास निर्देशांक एच डी आयची व्याख्या ही प्रत्येक पैलूतील यश मापन करणाऱ्या सामान्य निर्देशांकांची अशी केली जाते. पर्याय आहेत एक गणित मध्य, दोन भूमितीय मध्य, तीन मध्यक मूल्य, चार बहुलक मूल्य. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार दोन भूमितीय मध्य. पुढील P Y Q P S I दोन हजार चौदा. मानवी विकास निर्देशांक हा यातील सरासरी यशाचे मापन करतो. अ दीर्घ आणि निरोगी आयुष्य, ब प्रौढ साक्षरतेच्या संदर्भातील ज्ञान, क दारिद्र्य रेषेखालील लोकसंख्येची टक्केवारी. पर्यायी उत्तरे एक वरील सर्व, अ, ब आणि क, दोन अ आणि क फक्त, तीन ब आणि क फक्त, चार अ आणि ब फक्त. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार चार अ आणि ब फक्त. P Y Q P S I दोन हजार अकरा. एकोणीसशे एकोणवीसच्या मॉन्टेग्यू चेम्सफोर्ड कायद्यावर हे स्वराज्य नव्हे आणि त्याचा पायाही नव्हे अशी टीका कोणी केली? पर्याय आहेत एक लाला लजपतराय, दोन लोकमान्य टिळक, तीन महात्मा गांधी, चार पंडित नेहरू. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार दोन लोकमान्य टिळक. पुढील P Y Q S T I दोन हजार अकरा. संस्थानांना दिलेल्या सवलती आणि गव्हर्नर जनरलचे अमर्याद व अनिर्बंध अधिकार यामुळे कोणता कायदा भारतीय राजकीय पक्षांनी व नेत्यांनी फेटाळून लावला? पर्याय आहेत एक अठराशे अठ्ठावन्नचा कायदा, दोन एकोणीसशे एकोणवीसचा कायदा, तीन एकोणीसशे पस्तीसचा कायदा, चार एकोणीसशे सत्तेचाळीसचा कायदा. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार तीन एकोणीसशे पस्तीसचा कायदा. पुढील पी वाय क्यू संयुक्त गट क दोन हजार एकोणीस. ब्रिटिश काळात स्वयंतवारी पद्धतीचा प्रारंभ कोणत्या प्रांतात झाला? पर्याय आहेत एक मद्रास मुंबई, दोन बंगाल पंजाब, तीन कलकत्ता नागपूर, चार दिल्ली हिमाचल प्रदेश. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार एक मद्रास मुंबई.
पुढील P Y Q S T I दोन हजार सोळा. ब्रिटिशांनी शेतसार शेतसारा वसूल करण्यासाठी कोणत्या पद्धतीचा वापर केला? पर्याय आहेत: एक जमीनदारी आणि रयतवारी, दोन जमीनदारी आणि वतनदारी, तीन रयतवारी आणि जागीरदारी, चार वतनदारी आणि रयतवारी. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार एक जमीनदारी आणि रयतवारी. पुढील P Y Q S T I दोन हजार पंधरा. ब्रिटिशांनी महाराष्ट्रात रयतवारी पद्धत का लागू केली? पर्याय आहेत: ए जमीनदारीला आळा घालण्यासाठी, बी कायमधारा पद्धतीमधील दोष दूर करण्यासाठी, सी जमिनीची मोजणी करण्यासाठी, डी शेतकऱ्यांचा फायदा करण्यासाठी. पर्यायी उत्तरे: एक ए आणि बी फक्त, दोन सी फक्त, तीन ए आणि डी फक्त, चार डी फक्त. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार एक ए आणि बी फक्त, जमीनदारीला आळा घालण्यासाठी व कायमधारा पद्धतीमधील दोष दूर करण्यासाठी. P Y Q A S O दोन हजार पंधरा. रंगो बापूजी गुप्ते यांना कोणी विश्वासघाताने इंग्रजांच्या हवाले केले? पर्याय आहेत: अ कृष्णाजी सदाशिव सिंदकर, ब व्यंकटराव व बापूजी, क रामजी सिरसाळ, ड बाबासाहेब शिर्के. पर्यायी उत्तरे: एक अ आणि ब, दोन फक्त अ, तीन ब आणि क, चार ड आणि अ. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार दोन फक्त अ. पुढील P Y Q A S O दोन हजार तेरा. लोकमान्य टिळकांशी संबंधित खालील घटनांची कालानुक्रम रचना करा व योग्य पर्याय निवडा. ए साराबंदी मोहीम, बी गणेश उत्सव, C Home Rule League, D Shivaji उत्सव. पर्याय उत्तरे: एक ए सी बी डी, दोन ए बी सी डी, तीन बी डी ए सी, चार डी सी बी ए. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार तीन बी डी ए सी, गणेश उत्सव, शिवाजी उत्सव, साराबंदी मोहीम, होमरूल लीग. पुढील P Y Q P S I दोन हजार तेरा. खालीलपैकी कोणते विधान चुकीचे आहे? पर्याय आहेत: एक सातारा जिल्ह्यात नाना पाटील यांनी पत्री सरकार समांतर सरकार सुरू केले. दोन यशवंतराव चव्हाण यांनी चळवळीत भाग घेतला. तीन प्रभात फेऱ्या व लष्करी कारवाया आयोजित केल्या. चार वरील एकही नाही. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार चार वरील एकही नाही. पुढील P Y Q P S I दोन हजार तेरा. गावाचा विकास कसा साधावा हे लोकांना समजावून देण्यासाठी ग्रामगीता हा ग्रंथ कोणी लिहिला? पर्याय आहेत: एक संत तुकाराम, दोन संत एकनाथ, तीन राष्ट्रसंत तुकडोजी महाराज की चार संत नामदेव. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार तीन राष्ट्रसंत तुकडोजी महाराज. पुढील P Y Q P S I दोन हजार तेरा. खालीलपैकी कोणत्या ठिकाणाचे ऐतिहासिक नाव मोमिनाबाद असे होते? पर्याय आहेत: एक परळी वैजनाथ, दोन पैठण, तीन बीड, चार अंबेजोगाई. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार चार अंबेजोगाई. P Y Q combine B October दोन हजार बावीस. महाराष्ट्राच्या पश्चिमेस उत्तर दक्षिण दिशेत कोणता पर्वत डोंगर आहे? पर्याय आहेत एक सातपुडा, दोन शंभू महादेव, तीन सातमाळा, चार सह्याद्री. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार चार सह्याद्री. पुढील P Y Q combine C prelim दोन हजार एकवीस. महाराष्ट्रातील दुसरे सर्वात उंच शिखर कोणते? पर्याय आहेत एक कळसुबाई, दोन तोरणा, तीन साल्हेर, चार घोडव. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार तीन साल्हेर. पुढील P Y Q combine C pre दोन हजार एकवीस. खालीलपैकी कोणते विधान विधाने बरोबर नाहीत? अ चिखलदरा हे थंड हवेचे ठिकाण असून ते सातपुडा पर्वतरांगेत आहे. ब गाविलगड आणि मेळघाट डोंगर हे महाराष्ट्र राज्याच्या दक्षिण भागात आहे. क बालाघाट डोंगर हे शंभू महादेव डोंगराच्या उत्तरेला आहेत. पर्याय उत्तरे: एक विधान अ आणि ब, दोन विधान ब आणि क, तीन विधान फक्त ब, चार विधान फक्त क. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार तीन विधान फक्त ब. पुढील P Y Q combine B दोन हजार वीस. महाराष्ट्रातील घाटांचा कोणता क्रम उत्तरेकडून दक्षिणेकडे बरोबर आहे? पर्याय आहेत एक थळघाट, कुंभार्ली घाट, आंबा घाट, आंबोली घाट. दोन आंबोली घाट, आंबा घाट, कुंभार्ली घाट, थळघाट. तीन थळघाट, कुंभार्ली घाट, आंबोली घाट, आंबा घाट. चार थळघाट, आंबा घाट, आंबोली घाट, कुंभार्ली घाट. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार एक थळघाट, कुंभार्ली घाट, आंबा घाट, आंबोली घाट. पुढील P Y Q combine B दोन हजार वीस. दरकिसा टेकड्या महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्यात आढळतात? पर्याय आहेत एक नागपूर, दोन चंद्रपूर, तीन गोंदिया, चार गडचिरोली. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार तीन गोंदिया. P Y Q A S O दोन हजार चौदा. टॅक्सोनॉमी हा शब्द कोणी दिला? पर्याय आहेत एक हँकेल, दोन लिनियस, तीन ॲरिस्टॉटल, चार डिकॅन्डोल. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार चार डिकॅन्डोल. पुढील पी वाय क्यू संयुक्त गट ब दोन हजार एकोणवीस. द्विविभाजनासाठी अमिबाला किती जनक पेशींची आवश्यकता असते? पर्याय आहेत एक तीन, दोन दोन, तीन एक, चार शून्य. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार तीन एक. पुढील P Y Q combine C दोन हजार अठरा. म्युकोरेल्स या कवकवर्गीय वनस्पतींना काय म्हणून ओळखतात? पर्याय आहेत एक ब्लॅक मोल्ड्स, दोन ब्ल्यू मोल्ड्स, तीन ग्रीन मोल्ड्स, चार येलो मोल्ड्स. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार एक ब्लॅक मोल्ड्स.
पुढील P Y Q S T I दोन हजार सोळा. आदिजीवांच्या रोमकी सिलियाटा वर्गाचा गुणधर्म बहुकेंद्रक आणि सूक्ष्मकेंद्रक यांच्या अस्तित्वात हा आहे. पर्याय आहेत: एक कशाभिकी फ्लाजेलाटा, दोन छदपादी सारकोडिना, तीन बीजाणूधारी स्पोरोझोआ, चार रोमकी सिलियाटा. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार चार रोमकी सिलियाटा. पुढील P Y Q P S I दोन हजार बारा. कवक पेशीची पेशीभित्तिका कोणत्या जटिल शर्करेपासून बनलेली आहे? पर्याय आहेत: एक सेल्युलोज, दोन ग्लुकोज, तीन सुक्रोज, चार कायटीन. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार चार chitin. P Y Q combine B October दोन हजार बावीस. रुरकेला, भिलाई आणि दुर्गापूर येथे सार्वजनिक क्षेत्रातील तीन मोठे स्टील प्रकल्प कोणत्या पंचवार्षिक योजनेदरम्यान उभारण्यात आले? पर्याय आहेत: एक पहिली पंचवार्षिक योजना, दोन दुसरी पंचवार्षिक योजना, तीन तिसरी पंचवार्षिक योजना, चार चौथी पंचवार्षिक योजना. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार दोन दुसरी पंचवार्षिक योजना. पुढील पी वाय क्यू संयुक्त गट क दोन हजार अठरा. भांडवली वस्तू उद्योग आणि पायाभूत उद्योगांच्या विकासावर भर देणारी दुसरी योजना खालीलपैकी कोणत्या प्रतिमानावर आधारित होती? पर्याय आहेत: एक एस व्ही एस राघवन प्रतिमान, दोन चक्रवर्ती प्रतिमान, तीन केळकर प्रतिमान, चार महालनोबिस प्रतिमान. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार चार महालनोबिस प्रतिमान. पुढील P Y Q combine B दोन हजार अठरा. नियोजनाच्या नंतरच्या टप्प्यामध्ये एकोणीसशे एक्क्याऐंशी ते दोन हजार बारा सरासरी स्थूल देशांतर्गत उत्पन्न वाढीचा दर किती होता? पर्याय आहेत: एक तीन पॉईंट पाच टक्के, दोन पाच पॉईंट नऊ टक्के, तीन पाच पॉईंट सात टक्के, चार चार पॉईंट दोन टक्के. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार दोन पाच पॉईंट नऊ टक्के. पुढील P Y Q combine B दोन हजार अठरा. शेती क्षेत्रासाठीच्या आर्थिक नियोजनाची खालीलपैकी कोणती उद्दिष्टे आहेत? पर्याय आहेत: एक शेती उत्पादन वाढ, दोन रोजगार संधीमध्ये वाढ, तीन ग्रामीण भागातील उत्पन्नातील विषमता कमी करणे, चार वरील सर्व. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार चार वरील सर्व. पुढील पी वाय क्यू संयुक्त गट ब दोन हजार अकरा. नवव्या पंचवार्षिक योजनेत सेवा क्षेत्रात सर्वाधिक वृद्धी दर नोंदविला यामागचे प्रमुख कारण म्हणजे? पर्याय आहेत: एक शासनाकडून वेतनात मोठी वाढ, दोन असंघटित क्षेत्रातील वेतन दरात वाढ, तीन बँकांच्या अधिकाधिक शाखा सुरू झाल्या, चार वरीलपैकी कोणतेही नाही. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार एक शासनाकडून वेतनात मोठी वाढ. P Y Q P S I दोन हजार तेरा. कोणत्या अल्पसंख्याक समाजाला घटना परिषदेत विशेष प्रतिनिधित्व देण्यात आले? पर्याय आहेत: एक शीख, दोन ख्रिश्चन, तीन अनुसूचित जाती, चार अनुसूचित जमाती. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार एक शीख.
पुढील P Y Q A S O दोन हजार तेरा खालीलपैकी कोण संविधान सभेच्या सदस्य होत्या? पर्याय आहेत ए विजयालक्ष्मी पंडित, बी सुब्बालक्ष्मी, सी सुचेता कृपलानी, डी सरोजिनी नायडू. पर्यायी उत्तरे एक ए आणि बी केवळ, दोन ए सी आणि डी, तीन बी सी आणि डी, चार ए बी आणि डी. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार दोन ए सी आणि डी. पुढील P Y Q P S I दोन हजार बारा भारतीय संविधान हे भारतीय जनतेच्या इच्छेनुसार असेल असे कोणी म्हटले? पर्याय आहेत एक पंडित नेहरू, दोन मानवेंद्रनाथ रॉय, तीन महात्मा गांधी, चार डॉक्टर आंबेडकर. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार तीन महात्मा गांधी. पुढील P Y Q S T I दोन हजार बारा भारतीय संविधानाच्या मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते? पर्याय आहेत एक पंडित जवाहरलाल नेहरू, दोन सच्चिदानंद सिन्हा, तीन डॉक्टर राजेंद्र प्रसाद, चार डॉक्टर बी आर आंबेडकर. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार चार डॉक्टर बी आर आंबेडकर. पुढील P Y Q A S O दोन हजार सोळा संविधान सभेतील मूलभूत हक्क आणि अल्पसंख्याक समितीचे अध्यक्ष कोण होते? पर्याय आहेत एक डॉक्टर बी आर आंबेडकर, दोन जे बी कृपलानी, तीन सरदार वल्लभभाई पटेल, चार जवाहरलाल नेहरू. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार तीन सरदार वल्लभभाई पटेल. P Y Q S T I दोन हजार पंधरा ब्रिटिशांनी महाराष्ट्रात रयतवारी पद्धत का लागू केली? पर्याय आहेत ए जमीनदारीला आळा घालण्यासाठी, बी कायमदारा पद्धतीमधील दोष दूर करण्यासाठी, सी जमिनीची मोजणी करण्यासाठी, डी शेतकऱ्यांचा फायदा करण्यासाठी. पर्यायी उत्तरे एक ए आणि बी फक्त, दोन सी फक्त, तीन ए आणि डी फक्त, चार डी फक्त. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार एक ए आणि बी फक्त. पुढील P Y Q A S O दोन हजार पंधरा इंदापूर तालुक्यातील जमीन मोजणी खालीलपैकी कोणत्या सिद्धांतानुसार करण्यात आली? पर्याय आहेत अ रिकार्डोचा खंड सिद्धांत, ब प्रिंगलचा खंड सिद्धांत, क नॅशचा खंड सिद्धांत, ड गोल्डस्मिथचा सिद्धांत. पर्यायी उत्तरे एक फक्त अ, दोन फक्त ब, तीन ब आणि क, चार फक्त ड. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार एक फक्त अ रिकार्डोचा खंड सिद्धांत. पुढील P Y Q A S O दोन हजार पंधरा एल्फन्स्टनने कार्नवॉलिस व मनो यांच्या प्रचलित महसूल पद्धती नाकारून तिसरी कोणती पद्धत स्वीकारली? पर्याय आहेत एक प्रतवारी, दोन रयतवारी, तीन कायमदारा, चार मौजेवारी. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार चार मौजेवारी.
पुढील P Y Q A S O दोन हजार पंधरा कोणत्या महसूल पद्धतीत शेतकरी जमीन मालक बनले? पर्याय आहेत एक कायमदारा, दोन जमीनदारी, तीन रयतवारी, चार मिरासदारी. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार तीन रयतवारी. पुढील P Y Q A S O दोन हजार अकरा शेतकरी व ईस्ट इंडिया कंपनी यांचा रिकामी जागा या महसूल पद्धतीत प्रत्यक्ष संबंध येत असे. पर्याय आहेत एक रयतवारी, दोन महालवारी, तीन कायमदारा, चार तालुकादारी. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार एक रयतवारी. पी वाय क्यू महाअराजपत्रित पूर्वपरीक्षा दोन हजार तेवीस क्रांतिकारक सेनापती बापट यांनी खालीलपैकी कोणत्या चळवळी आंदोलनामध्ये भाग घेतला होता? पर्याय आहेत अ गोवा मुक्ती संग्राम, ब हैदराबाद मुक्ती संग्राम, क संयुक्त महाराष्ट्र चळवळ, ड महाराष्ट्र म्हैसूर सीमा आंदोलन. पर्यायी उत्तरे होणार एक अ आणि ब फक्त, दोन अ ब आणि क फक्त, तीन ब क आणि ड फक्त, चार वरील सर्व बरोबर. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार चार वरील सर्व बरोबर. पुढील P Y Q combine C दोन हजार एकवीस आद्य क्रांतिकारक म्हणून कोणाला ओळखले जाते? पर्याय आहेत एक वि दा सावरकर, दोन राजा राममोहन रॉय, तीन वासुदेव बळवंत फडके, चार श्यामजी कृष्ण वर्मा. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार तीन वासुदेव बळवंत फडके. पुढील पी वाय क्यू संयुक्त घटक दोन हजार एकोणवीस जॅक्सन खून खटल्यात कोणास फाशीची शिक्षा देण्यात आली? पर्याय आहेत एक कृष्णाजी गोपाळ कर्वे, विनायक नारायण देशपांडे, दोन ब्रह्मगिरी बुवा, गणेश वैद्य, तीन दत्तात्रय पांडुरंग जोशी, सिद्धनाथ काणे, चार वामन फडके, निरंजन पाल. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार एक कृष्णाजी गोपाळ कर्वे, विनायक नारायण देशपांडे. पुढील P Y Q combine C दोन हजार अठरा विदर्भात हिंदुस्थानी लाल सेनेच्या स्थापनेत पुढील व्यक्तीपैकी कोण होते? पर्याय आहेत एक मदनलाल बागडी, विनायक स दांडेकर आणि श्यामनारायण काश्मीरी, दोन सुखदेव आणि श्यामनारायण काश्मीरी, तीन राजगुरू सुखदेव श्यामनारायण काश्मीरी, चार राजगुरू आणि विनायक स दांडेकर. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार एक मदनलाल बागडी, विनायक स दांडेकर आणि श्यामनारायण काश्मीरी. पुढील P Y Q A S O दोन हजार सोळा रिकामी जागा यांनी त्यांच्या आत्मचरित्रात ते व त्यांचे बंधू गणेशोत्सवात योग्य हातवारे करून क्रांतिकारी लोक कसे असतात याचे वर्णन केले आहे. पर्याय आहेत एक विनायक दा सावरकर, दोन बाळ गंगाधर टिळक, तीन दामोदर हरी चाफेकर, चार नरसिंग चिंतामण केजका. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार तीन दामोदर हरी चाफेकर. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.